बालमित्रांनो, आपण कित्येकदा थोरा मोठ्यांच्या कथा ऐकतो, त्यांच्या व्यक्तिमत्वाने भारावून जातो. ही मोठी माणसे घडविण्यात त्यांच्या आईच्या संस्कारांचा खूप खूप मोठा वाटा असतो बरं का. अशाच युगपुरुषांच्या मातांच्या कथा आपण या नवरात्रीत ऐकत आहोत. आज आपल्या कथा मालिकेचे दुसरे पुष्प समर्पित आहे माझ्या रयतेच्या जाणत्या राजाच्या माऊलीला, म्हणजेच राजमाता जिजाऊला. गमभन सिल्वर इंक मीडियाच्या सहयोगाने मराठी भाषेच्या कार्यशाळा आयोजित करीत असते. आजची कथा राजमाता जिजाबाई महाजालावरून हिंदू जागृतीच्या बालसंस्काराच्या पृष्ठावरून निवडली आहे. त्यांचे मनपूर्वक आभार. चला तर मित्रांनो, ऐकूया राजमाता जिजाबाई. आपल्या मनात तयार असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस व सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता. हिंदवी स्वराज्याच्या आड येणाऱ्या भेकडांशी लढण्याचं धैर्य शहाजीपुत्र शिवरायांना मिळालं ते जिजाऊंच्या निडरपणे जगण्याच्या संस्कारातून. राजे सिंदखेड वतनाचे म्हणजेच सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील पाच हजारी मनसबदार लखोजी जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. कर्तृत्ववान पित्याच्या पराक्रमाचे पोवाडे पाळण्यात असल्यापासून जिजाऊंच्या कानावर होते. पण वयासोबत पारतंत्र्याची जाणीवही वाढत गेली आणि लाचारीच्या व फितुरीच्या रावगाचा त्या मनापासून तिरस्कार करू लागल्या. ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात जिजाऊ तलवारीची मूठ पकडण्यात दंग होत्या. लष्करी प्रशिक्षणासाठी लखोजीराजेंकडे हट्ट करणाऱ्या जिजाऊंना शूरवीरांच्या कथा ऐकून स्फुरण चढे. म्हाळसाईंनी आपल्या लेकीला अशा कथा सांगून तिच्या शूरपणाला प्रोत्साहन दिले. लोकांनी गुलाम व्हावे, मुसलमानी साम्राज्याची इमाने इतबारे चाकरी करावी आणि मनसबदार वतनदार व्हावे. ज्ञानी माणसांनी आपल्याच माणसांची घरे लुटून शत्रूने किती कमाई केली याचा हिशेब शत्रूलाच सांगावा. कलाकारांनी आपल्या माणसांची फजिती रंगवून रंगवून शत्रूला ऐकवावी. सगळंच विपरीत घडत होतं.
शत्रूचे सरदार आयाबायांची अश्रू वेशीवर टांगत होते. मुलींचा लिलाव होत होता. स्वातंत्र्य कशाला म्हणतात हे विसरून गेलेला समाज निमूटपणे सगळे अत्याचार सहन करत होता. शेतकऱ्यांची तर याहून वाईट अवस्था होती. पिकवावं आपण आणि कणगी मात्र बादशहाची भरवावी. घाम गळावा पण पोट भरू नये. समाजाची ही दयनीय अवस्था जिजाऊंना बघवत नव्हती. त्यांना या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा वीर पाहायचा होता. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसलेंशी झाला सन सोळाशे पाच मध्ये. दोन तेजस्वी जीव एकत्र आले. पण तरीही जिजाऊंच्या स्वप्नातल्या हिंदवी साम्राज्याची पहाट मात्र दिसत नव्हती. अखेर त्यांनी भवानी मातेलाच साकडं घातलं. तेजस्वी, पराक्रमी, स्वराज्य स्थापनेचे सामर्थ्य असलेला पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल म्हणून पदर पसरला. पराक्रमी शहाजीराजांची ओढाताण जिजाऊ जवळून अनुभवत होत्या. त्यांचे आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही इत्यादी शाहींमध्ये पराक्रम गाजवूनही असलेले दुय्यम स्थान जिजाऊंना जाणवत होते. ती सत्ता असली तरी तेथे मान सन्मान नाही, स्थिरता नाही, रयतेचे कल्याण तर नाहीच नाही, याचे जिजाऊंना भान येत होते. मुलाच्या जन्माआधी त्याच्या जीवनाचे ध्येय ठरवणाऱ्या किती माता या समाजात असतील देव जाणे, पण एका मातेने ती किमया केली आणि शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणाऱ्या दैत्यांचा निपात झाला. भवानी आईला जिजाऊंचं हे मागणं पूर्ण करणं भाग होतं. कारण जे दुःख जिजाऊंचं होतं तेच दुःख भवानी मातेचंही होतं. तिचा धर्म बुडत होता. तिची मंदिरं पाडली जात होती. मूर्त्या तोडल्या जात होत्या. तिलाही एक कर्तृत्ववान जीव जन्माला घालण्यासाठी समर्थ आई हवी होती. दोघींच्या गरजा एक होत्या, लक्ष एक होतं, स्वप्न एक होतं. या स्वप्नाचा परिपाक म्हणून जिजाऊंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला आणि शिवजन्मासोबत हिंदवी स्वराज्याच्या पायाभरणीला सुरुवात झाली. जिजाऊंनी शिवरायांना गोष्टी सांगितल्या त्या पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या. सीतेचे हरण करणाऱ्या दुष्ट रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता. बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता. अशा प्रत्येक गोष्टीत त्यांनी पराक्रमी पुरुषाला भगवंताचे स्थान दिले, तर स्वातंत्र्याला ध्येयाचे स्थान दिले.
प्रत्येक पराक्रमी पुरुषाच्या जीवनाचे ध्येय एकच असते, जे पारतंत्र्यात असतात त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणे, ही त्यांनी शिवरायांना दिलेली शिकवण. आणि त्यासोबत आपण, समाज, तू आणि मीही पारतंत्र्यात आहोत ही प्रत्येक कथेनंतर दिलेली जाणीव होती. कर्तृत्व गाजविण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वराज्य स्थापन करणे ही शिवरायांची धारणा झाली ती जिजाऊंच्या संस्कारामुळेच. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकतानाच जिजाऊंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्या कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिलं. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्ष ठेवलं. शहाजी राजांची कैद व सुटका, अफजलखानाचे संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना जिजाऊंचे मार्गदर्शन लाभले. शिवराय मोठ्या मोहिमेवर असताना खुद्द जिजाऊ राज्यकारभारावर बारीक लक्ष ठेवत असत. मुलं आईकडून सदाचार व प्रेमाचा तर वडिलांकडून कर्तृत्वाचा वसा घेतात. पण जिजाऊ त्याला अपवाद आहेत. शहाजी राजेंच्या गैरहजेरीत त्यांनी दोन्ही भूमिका पार पाडल्या आणि मित्रांनो, अगदी समर्थ पार पाडल्या. या संस्काराच्या जोरावरती छत्रपती शिवरायांनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पुत्राच्या कर्तृत्वावर वेळोवेळी मायेची, प्रोत्साहनाची, मार्गदर्शनाची फुंकर घालत त्यांना राज्यसिंहासनावर अधिष्ठित झालेला बघेपर्यंत जिजाऊ लढत राहिल्या. रायगडावर शिवराज्याभिषेक झाल्यानंतर अवघ्या बारा दिवसांनी म्हणजेच सतरा जून सोळाशे चौसष्ट ला त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी आमच्या, तुमच्या, माझ्या सर्वांच्या राजमाता जिजाबाईंची समाधी आहे. बालमित्रांनो, सुट्टीमध्ये तुम्ही आपल्या आईबाबांजवळ किती हट्ट करता ना छान छान ठिकाणं बघण्यासाठी. आज आपण एक नवा हट्ट आपल्या आईबाबांजवळ करूया. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या त्या पाचड गावी जाऊन या महाराष्ट्राच्या राजमातेचं दर्शन एकदा तरी नक्की आणि नक्की घेऊया. धन्यवाद. भेटू उद्या एका नव्या आईच्या गोष्टीसह लवकरच.